अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आपली गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला आपल्या घरात करायची. गणेश चतुर्थी येणार आहे आणि गणेश चतुर्थी जी आहे ती मोठ्या थाटामाटात आपण करत असतो. पण काही लोकांना खूप समस्या असतात, विघ्न असतात, अडथळे असतात, संकट असतात आणि त्यासाठी तुम्हाला सेवा करायची आहे. आता कुठली सेवा करायची, कारण ताईंचा मेसेज होता की ताई काहीतरी मला सेवा सांगा किंवा उपाय सांगा की अशी सेवा की माझं संकट दूर होईल. तर त्यासाठी तुम्हाला सांगेल, संकटनाशन असं आपला एक मंत्र आहे आणि त्या मंत्राची सेवा तुम्हाला करायची आहे. फक्त तुम्हाला सांगेल, तुम्ही मनापासून ही सेवा करायची आहे, पूर्ण नियम व्यवस्थित पाळून ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा करत असताना तुम्ही गणेश जयंती आपली सॉरी गणेश चतुर्थी जी येणार आहे त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकतात. अगदी तुम्हाला त्या दिवशी जर शक्य नाही झालं, तुमचा मासिक धर्म असेल तर बघा आपल्या या 10 दिवसांमध्ये तुम्हाला मंगळवार तिथी येत असेल त्या दिवशी किंवा बुधवारी तुम्ही सेवा ही चालू करू शकतात किंवा कुठल्याही वारी चालू केली तरी देखील चालेल. या 10 दिवसांमध्ये तुम्ही चालू करू शकता. गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान होणार आहेत बघा. तर गणेश चतुर्थी जी आहे ती येणार आहे 27 तारखेला. तर 27 तारखेपासून तर <clears throat> अनंत चतुर्दशी ही येणार आहे 6 तारखेला. तर या कालावधीमध्ये तुम्ही केव्हाही सुरुवात करू शकतात किंवा गणेश चतुर्थीला सुरुवात करावी. आता सेवा करत असताना ही सेवा कुणी करावी बघा, ज्यांना कुणाला बघा खूप विघ्न आहे, संकट आहेत, कर्ज खूप झालेले आहे, मार्ग सुचत नाहीये, ज्यांना कुणाला संतती होत नाहीये अशांनी सुद्धा ही सेवा करू शकतात. कारण गणपती बाप्पा हे बघा विघ्न हरतायत. तुमचं कोणतंही विघ्न असू द्या, कुठलंही संकट असू द्या, ते निवारण करण्याचं काम गणपती बाप्पा करत असतात. आणि ही सेवा मी स्वतः केली म्हणून मी 100% तुम्हाला सांगेल, या सेवेने लाभ होतोच होतो. आणि ही सेवा कशा पद्धतीने करावी ती आता सुरुवात करते. बघा, आपल्याला गणपती बाप्पांचा एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. हा मंत्र तुम्हाला दररोज 121 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला 120 दिवस करायची सेवा. आता तुम्ही बोलाल ताई 121 दिवस का, तर नाही, 120 दिवस ही सेवा करायची आहे. 121 वेळा दररोज तुम्हाला मंत्र जप करायचा आहे, जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही संकल्पयुक्त सेवा आहे. सर्वप्रथम तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार आहात त्या दिवशी आपल्या घराजवळ एखादी गणपती बाप्पाचं मंदिर असेल बघा, तिथे तुम्हाला जायचं आहे. मंदिरातच जायचंय असं मी तुम्हाला सांगेल, कारण मंदिरामध्ये जेवढी सकारात्मक ऊर्जा असते तेवढी आपल्या घरात नसते. शक्य झालं तर मंदिरात सर्वप्रथम जा आणि नंतर आपल्या घरात सेवा तुम्ही चालू करू शकतात. मंदिरात जात असताना तुम्हाला सांगेल, आपल्याला तिथे जात असताना एक डाळिंब घेऊन जायचंय, एक जास्वंदीचं फूल मिळालं तर ते म्हणजे लाल किंवा दुसरं लाल फूल घेतलं तरी चालेल. दुर्वा घेऊन जायचे आहेत, 21 दुर्वांचा बंच आपल्याला न्यायचा आहे. व्यवस्थित स्वच्छ करून घ्या, कारण बरेच लोक काय करतात, जी विकतच्या दुर्वा मिळतात ते तशीच्या तशी देतात, तर तसं करू नका. 21 दुर्वांचा बंच व्यवस्थित धुवून घ्या आणि ते आपल्याला न्यायची आहे. त्या दुर्वा नेत असताना त्यामध्ये बघा, त्या दुर्वांना जर तुम्ही थोडी हळदीचं पाणी लावलं तर अतिउत्तम, पण शक्य झालं तर अशा जरी तुम्ही धुवून नेल्या तरीही चालेल. त्यानंतर विडा तुम्हाला न्यायचा आहे. विडा म्हणजे काय बघा, 2 जोडपानं नागवेलीचे आणि एक नाणं आणि एक सुपारी, याला विडा म्हटलं जातं. हे तुम्हाला न्यायचं आहे. तुम्हाला जसं मगाशी सांगितलं की बघा नारळ न्यायचा आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला न्यायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला ह्या वस्तू ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या न्यायच्या आहेत. आता परत एकदा सांगते बघा, डाळिंब, एक नारळ, दुर्वा, विडा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, या 5 वस्तू तुम्हाला न्यायच्या आहेत मंदिरात जाताना. मंदिरात जाताना तिथे विडा अगोदर आपण ठेवायचा आहे. विडा ठेवल्यानंतर तिथे आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथे गणपती बाप्पांची मूर्ती देखील असते, गणपती बाप्पांना देखील हळदी कुंकू व्हावं आणि तिथे आपल्याला नैवेद्य डाळिंब असतं, फुलं, दुर्वा व्हायची आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि तिथे बसून आपल्याला प्रार्थना करायची. गणपती बाप्पांना आपण सांगायचं आहे मंदिरामध्ये की हे गणपती बाप्पा, मी एक स्वामी सेवेकरी आहे, कारण आपल्या गुरूंचं नाव आपल्याला नक्कीच तिथे घ्यायचं आहे. गुरूंशिवाय कुठलीही सेवा होत नाही, म्हणून आपल्याला तिथे गणपती बाप्पांना सांगायचं की मी एक स्वामी सेवेकरी आहे, माझं असं असं विघ्न आहे, म्हणून मी त्यासाठी तुमची संकल्पयुक्त सेवा आजपासून चालू करणार आहे. तर अशी अशी जी तुमचं संकट कुठलंही असू द्या ते तुम्हाला तिथे सांगायचं आहे आणि ही सेवा माझ्याकडून करून घ्या, या पद्धतीने सांगायचं आहे आपल्याला मंदिरामध्ये. त्यानंतर घरी यायचंय. घरी आल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला संकल्प करावा, तुमचं पूर्ण नाव, तुमचं गोत्राचं नाव सगळं आपण सांगायचं. गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र म्हणायचं आहे, तुमचं नाव पूर्ण सांगावं आणि त्यानंतर तुम्हाला जे विघ्न असेल, जे संकट असेल ते तिथे सांगावं आणि गणपती बाप्पांना सांगायचं की मी हा मंत्र 121 दिवस, 121 वेळा 120 दिवस हा पठण करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सांगायचं. ही सेवा दररोज तुम्ही देवपूजा करतात अगदी तेव्हा जरी तुम्ही सेवा करून घेतली तरी चालेल, कारण या सेवेला तुम्हाला सांगेल अगदी 5 मिनिटं लागतील, 5 मिनिटंही लागत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल सकाळी तुम्ही देवपूजा केल्या केल्या ही सेवा केली तर अत्युत्तम ठरत असते. आता मंत्र कोणता कोणता मंत्र जप करावा, तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. लक्षात घ्या, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. ठीक आहे, हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. हा जप केल्यानंतर बघा, दररोज आता सातत्याने करायचं असं मी सांगितलं. हा जप केल्यानंतर गणपती बाप्पांना हात जोडावा आणि नमस्कार करून उठून जायचे. या पद्धतीने तुम्हाला जप करायचंय. या सेवेचा वेळ एक ठेवला तर अतिउत्तम ठरत असतो. आता नियम वगैरे काय असतात, मासिक धर्म आला 4 दिवस सेवा स्किप करा, जसं आपण देवपूजा स्किप करतो आणि नंतर कंटिन्यू करतो. आता बरेच लोक बोलतील की सुतक आलं तर काय करावं, तर सुतक आलं तेवढे दिवस स्किप करा सेवा आणि पुढे कंटिन्यू करा, कारण करून घेणारे ते असतात, आपण कुणी नसतो. म्हणून आपली सेवा ही 120 दिवस जरी असली, 120 दिवस म्हणजे बघा 4 महिने समजा, 3 चौक 12, 20 दिवस म्हटलं तर 4 महिन्याची सेवा असते. मासिक धर्म आला तर ते आपले पुढे जाऊ दे, 4.5 महिने समजा आपण. पण माझी सेवा ही 6 महिने गेली होती, कारण दुसरे विघ्न येतात, सुतक येतो, विटाळ येत असतो मध्येच, म्हणजे आपलं डिलिव्हरी कोणी झालं तर असे प्रकारे. तर आपली सेवा आपण सुरुवात करतो आपल्या मनाने, म्हणजे आपल्याला इच्छा होते तेव्हा आपण करून घेणारे मात्र दुसरे असतात. शेवटी त्यांना जेव्हा फळ द्यायचं तेव्हाच ते पूर्ण करत असतात. म्हणून आपलं काम असतं आपण सेवा करायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करा. आता याचे नियम वगैरे काय असतात बघा. आता मी माझ्या घरामध्ये मांसाहार बनवला नव्हता एवढे दिवस, जेवढे दिवस सेवा चालली होती. पण काही लोकांच्या घरामध्ये बघा लोक ऐकत नाही. संकल्पयुक्त सेवा केली म्हणजे मांसाहार माझ्या घरात 6 महिने मी बनवलंच नव्हतं. माझे मिस्टर वगैरे खातात, मी तर खात नाहीच, मांसाहार घेत नाही, पण मिस्टर खातात त्यामुळे बनवावं लागतं. पण माझ्या घरात मी केलं नव्हतं, बनवलंच नव्हतं. पण शेवटी बघा बऱ्याच लोकांच्या घरात ऐकत नाही, घरातले लोक मांसाहार करत असतात, तर त्यांना सांगेल की तुम्ही बनवून देऊ शकतात, पण त्याआधी सेवा तुम्ही करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. ते खात असतील त्यांना खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका. हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे मांसाहारचा. तसंच ब्रह्मचर्याचं पालन नाही याला नियम नाही आहे. तसंच गावाला तुम्ही गेले तर तेवढे दिवस सेवा स्किप करा आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. लग्न असतं किंवा कुठल्या गोष्टी आपण जात असतो इकडे तिकडे, कारण जर म्हटलं 120 दिवस तर 4 महिने भरपूर, 4.5 महिने कालावधी होतो, तर गावाला येणं जाणं होत असतं, त्यामुळे तुम्ही जाऊ शकता. सेवा त्या दिवशी स्किप करा. आपण जे काउंट करत असतो त्यामध्ये ती सेवा म्हणजे ते दिवस घ्यायचे नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर ही साधी आणि सोपी सेवा करायची आहे. अगदी बघा तुम्हाला सांगेल, ही सेवा केल्यानंतर बरेच तुमचे विघ्न असतील, संकट असतील, ते दूर व्हायला मदत होत असते. कारण मी स्वतः अनुभव या सेवेचा घेतलेला आहे, म्हणून तुम्हाला सांगेल. सेवा करून झाल्यानंतर नक्कीच तुम्हाला जी सेवा तुम्ही केली त्याचं फळ प्राप्ती किंवा जे तुम्ही संकट तिथे सांगितलेलं आहे त्याची फलप्राप्ती तुम्हाला नक्कीच मिळत असते. आणि गणपती बाप्पा आपलं विघ्न दूर करत असतात. आता तुम्ही म्हणाल ताई आत्ताच करावी का, गणेश चतुर्थी आहे म्हणून, तर गणेश चतुर्थीला तुम्ही सुरुवात करू शकता. नाही तुम्हाला शक्य झालं, सुतक असेल तर संकष्ट चतुर्थीला सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. नाही तुम्हाला शक्य झालं तर येणारा मंगळवार जो असतो, गणेश चतुर्थी आपले 10 दिवस हे गेले सुतकमध्ये, पुढे चालून जर तुम्हाला समजा मंगळवार येत असेल तर त्या मंगळवारी तुम्ही सुरुवात करू शकतात. अशा पद्धतीने या सेवेची सुरुवात तुम्ही करू शकता. उद्यापन वगैरे काही नसतं, तुम्ही दानधर्म तुमच्या पद्धतीने करू शकतात, काही हरकत नाही, याचं काही उद्यापन वगैरे राहत नाही, त्यामुळे काळजी नसावी. चला मग सांगितलेली माहिती ही गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते, स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.